नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचे गिफ्ट देणार असल्याची माहिती ही समोर आली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी सुशील पांढरे Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्समध्ये दिला होता. तर आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांती ही गोड करणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संक्रांतीची महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर त्यामुळे आता लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्यातील एक हजार पाचशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता सर्व महिलांनाही लागली आहे. मात्र आता बहिणींची प्रतीक्षाही संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट हे देणार आहे. तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते हे संक्रांतीआधी लाडक्या बहिणींच्या खात्यांवरती हे जमा करण्यात येणार आहेत. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीआधी तीन हजार रुपये जमा करण्यात ह्या अर्ज केलेल्या सर्वच बहीण लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबतचा सध्या कोणतेही आदेश नसल्याने सांगण्यात येत नाही. तर नव्याने आलेल्या अर्जाची तपासणी शेवटच्या टप्प्यात आहे. तर लाडकी बहीण योजनेला राज्यभरातूनच खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तर विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुती सरकारसाठी खूपच फायदेशीर ठरली आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधी देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याचा हप्ताचे हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या हे वाटप करायला हे सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रच मिळणार आहे. तर त्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर दुसरीकडे मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबतचा ने हा होणार असल्याचेही समजते आहे. तर त्यामुळे महिलांची व माता भगिनींची संक्रांत यंदा गोड होणार असल्याची माहितीही राज्य सरकारने ही दिली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.